आम्ही आलो आहे आता डहाणूला महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. आली काय? डहाणू मंदिरामध्ये आलोय. मग ह्याच्याकडे जाऊया चल आपण मग ह्याच्यामध्ये समुद्रावरती लवकर. पेरू भेटतील फक्त. 50 रुपये सुट्टे घेऊन ठेव. सर्व गायब आहेत लोक. आम्ही आलो इकडे लक्ष्मीला. पेरू तर घेऊन जायला पाहिजे. आज्या बसले सर्व इकडे. सर्व हे झालं. चिकू आहेत फक्त, आंबे ते पण नाही. ते काय छोटे छोटे लाल लाल बिया कसले आहेत? आद्या पाय माझे. झाडा बसलाय तो. हा बघ बोका बसलाय. बसलाय बघ कसा तो, एवढा मोठा बसलाय. चल मग लवकर लवकर पटकन जाऊया मग निघून तिकडे. फक्त चिकू आहेत <laughs> आंब्याच्या सीझनमध्ये, फक्त चिकू आहे तिकडे. आम्ही आंबे आलो घ्यायला. आपण चप्पल तिकडे ठेवायला पाहिजे ती. यायचं कुठून? इकडून यायला लागेल.
नॉर्मल घे
काय नाही.
परत देतो.
पण इकडूनच आहे ना? हं? हा. हे बघ आले आपल्या बरोबर. खाली बघ पिलू. हे हिला सगळे चार बिस्किट तिला टाकले बोलली तिने याला पाठी. मग ह्याला पाहिजे होतं ना म्हणून बोलली. आता ओटी घेतलेली आहे वेणीची.
येते येते. ये चल लवकर पटापट. माहिती पण नाही नाही मंदिरात येणार म्हणून आज. माझा तर व्हिडिओ काढला असताच बेगाला असताच. अचानक आले आज मंदिरामध्ये. हां का अचानक आलोय अचानक मंदिरामध्ये. हे जागा नाही तिकडून जायला. हां मग मला का सांगतो तिकडून ये काय पण.